तिरंग्यात नटली विठू माऊली, विठ्ठल मंदिरात फुलांची सजावट. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा उत्सव देशभरात साजरा केला जात असतानाच आध्यात्मिक राजधानी असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तिरंगाच देशभक्तीने हा उत्सव साजरा केला जात आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात हिरवा, पांढरा आणि केसरी या तीन रंगांच्या फुलांची आकर्षक अशी सजावट केली आहे. यासाठी केशरी रंगाचा झेंडू, पांढऱ्या रंगाचा अष्टर आणि हिरव्या पाना फुलांचा वापर करण्यात आलाय. ही सजावट पुणे येथील विठ्ठल भक्त सचिन चव्हाण यांनी केली आहे. तिरंग्याची सजावट केल्याने विठ्ठल मंदिरात विठ्ठल भक्तीबरोबर देशभक्तीचा माहोल तयार झालाय. देवाचे प्रवेशद्वार चोळखांबी सुळखांबीसह मंदिरात फुलांची सजावट केली आहे. देवाचे मनमोहक रूप अधिकच खुलून दिसत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, PANDHRPUR.
Ramakrishna Hari. काय आम्हाला स्वतंत्र दिनानिमित्त सजावट करण्याचा योग मिळाला, हीच मोठी आनंदाची बाब आहे. आणि आपण स्वतंत्र दिनानिमित्त इथं तिरंग्याची सजावट केली, जवळजवळ 2 टन फुलांचा वापर करून ही सजावट करण्यात आलेली आहे. झेंडू, पांढरा झेंडू, ऑरेंज झेंडू आणि कामिनी असा याचा वापर करून आपण सजावट केलेली आहे. जवळजवळ 8 वर्ष झाली आपण ही सेवा करीत आहे.